दौरा महाराष्ट्राचा संपर्क जमात बांधवाचा या मोहिमेअंतर्गत महाराष्ट्रातील लोकप्रिय आदिवासी कोळी जमात बांधवाचं नेतृत्व म्हणजे माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर जवळपास आत्तापर्यंत 20,000 किलोमीटर गाडीने प्रवास करून तळागाळातल्या खेडोपाड्यातल्या प्रत्येक जमात बांधवांच्या भेटी घेऊन या महाराष्ट्र दौऱ्याअंतर्गत त्यांनी जमात बांधवांना नागपूर हिवाळी अधिवेशनाअंतर्गत जो काही भव्य असा मोर्चा करण्याचा योजले आहे, त्या मोर्चासाठी त्यांनी गाठीभेटी घेऊन मोर्चाला येण्यासाठी त्यांनी जमात बांधवांना प्रवृत्त केलं आहे. मग या अशा या खडतर प्रवासाअंतर्गत माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांना जे काही अनुभव आले ते अनुभव आपण आता दत्ताभाऊ सुरवसे साहेब तसेच अभ्यासक बाळासाहेब बळवंतराव साहेब यांच्याशी आपण चर्चा करून माहिती करून घेऊ. दत्ताभाऊ नमस्कार. आपण दौरा महाराष्ट्राचा संपर्क जमात बांधवाचा या कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्रातील तळागाळातील प्रत्येक खेडोपाड्यातील जमात बांधवांना भेटला. मग हे भेटत असताना, त्यांच्या गाठी भेटत असताना तुम्हाला कसले अनुभव आले? म्हणजे काही एखादे काही अनुभव सांगा.
दौरा महाराष्ट्राचा जनसंपर्क जमात बांधवाचा या मोहिमेअंतर्गत आपण गेली जवळजवळ मला वाटतं एक 2 महिन्याच्या आसपास झाला असेल, आपण हा महाराष्ट्राचा दौरा चालू केला होता. महाराष्ट्राचा दौरा चालू करण्याचा उद्देश एकच होता की आपण तळागाळातील खेडोपाड्यातील वाड्या वस्तीवरील आपल्या जमात बांधवापर्यंत गेलं पाहिजे आणि त्यांचे तेथील जे स्थानिक लेवलचे काय अडचणी आहेत, काय प्रॉब्लेम आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टीचा त्यांना सामना करावा लागतो, हे सगळं बघण्यासाठी आणि त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी त्यांच्या कुटुंबातला एक आपण सदस्य आहे असं त्यांना जाणवलं पाहिजे, ह्या उद्देशानं आपण हा महाराष्ट्राचा दौरा आखला होता. त्या अंतर्गत आज मी नागपूरला पोचलोय आणि आज हा माझा महाराष्ट्रातील दौऱ्याचा शेवटचा दिवस आहे. मित्रांनो, जसं मी महाराष्ट्रात फिरतोय तसं महाराष्ट्रातील ज्या वाडी वस्त्यावर आणि ज्या तळागाळातील बांधवांपर्यंत गेलो तर एवढी अशी दयनीय परिस्थिती आहे की ह्या जातीचं सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी जे जात वैधता प्रमाणपत्र आपल्या जमात बांधवाकडे नसल्या कारणामुळे तरुण पिढी पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. तरुण पिढी 200, 400, 500 रुपयाच्या मजुरीवर जाऊन आपला घर खर्च चालवत आहेत. काही मुलांची त्या त्या कारणामुळे लग्न झालेले नाही आहेत. आणि एका कुटुंबात तर गेलो होतो तर त्यांची 2 मुलं असून सुद्धा एक ते मुलं पूर्ण व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे आई वडील आजही कामावर जात आहेत. कारण त्या मुलाचं एकच म्हणणं होतं की मला तुम्ही जातीचा दाखला द्या आणि जात वैधता प्रमाणपत्र द्या, जरी मी शिकलो तरी मला कुठं नोकरी लागणार आहे.
ह्या एक ज्वलंत प्रश्न त्या मुलांना आमच्या समोर मांडला आणि त्यावेळेस त्या आईबापाचं दुःख बघून आमच्या सध्या डोळ्यात पाणी आलं. खूप दयनीय अवस्था आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व जमात बांधवांना आणि जे फ्रंट लाईनला काम करणारे काही संघटना आहेत आपल्या, जे काही संघटना असतील किंवा नेते असतील किंवा कोणी मंडळी असेल, त्या सर्वांना माझं एक नम्रतेचं आवाहन आहे. सर्वांनी हा मोर्चा आपला कुठलाही पक्ष नसून पक्षविरहित आणि संघटना विरहित मोर्चा आपण केलेला असून या मोर्चासाठी आपल्या जमातीतील जे संघटनेचे कोणी पदाधिकारी असतील किंवा प्रमुख असतील किंवा पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते असतील, त्या सर्वांना आवाहन करून येणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर 10 तारखेला लाखोच्या संख्येने नागपूरमध्ये हजर राहून आपल्या जमात बांधवाच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचा प्रयत्न करावा आणि ह्या अधिवेशनावर येऊन आपण आपली ताकद दाखवावी. ताकदीचा परिणाम की आपण ज्यावेळेस आपण लाखोच्या संख्येने नागपूरमध्ये येऊ त्यावेळेस सरकार आपला निश्चित विचार करेल आणि ह्या ज्या समाज बांधवाचं जे अश्रू आहे, जे दुःख आहे, ज्या त्यांच्या अडचणी आहेत, त्यांचा एक दिवसाचा आजच्या दिवसाचा जरा प्रश्न खाण्यापिण्याचा अवघड होऊन बसलेला आहे. म्हणजे जोपर्यंत ती कामाला जात नाहीत तोपर्यंत त्यांचा जेवणाचा सध्या विषय लांबणीवर, बाकीचा कपड्याला त्याचा तर विषय तुम्ही सोडूनच द्या. त्यामुळे आजपर्यंत या जमातीमध्ये जे काम करणाऱ्या संघटना आहेत त्यांनी स्वतः याच्यावरती लक्ष द्यावं. जे काय मी बोललोय ही वस्तुस्थिती तुमच्या समोर मांडलेली आहे. आपल्या जमातीची खूप दयनीय अवस्था होऊन बसलेली आहे. जवळजवळ आपला देश स्वतंत्र होऊन आता 78 वर्षे 80 वर्षाच्या आसपास होत आलंय, परंतु आपल्याला आणखीन स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे. आणि 1976 पासून पण आपण 50 वर्ष जवळजवळ झालेले आहेत. त्यामुळे उर्वरित महाराष्ट्रातील OTHP मधील कोळी बांधवांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी हा मोर्चा आहे. तरी आपल्या महाराष्ट्रातील विस्तारित क्षेत्रातील OTHPतील सर्व आदिवासी बांधवांनी 10 तारखेला नागपूरवर धडक द्यावी आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्याव्या एवढं विनंती करतो. थांबतो. जय आदिवासी, जय जोहार.
नाही नाही, मला आणखीन प्रश्न विचारायचे की ज्यावेळेस तुम्ही हा दौरा करत होता त्यावेळेस जमात बांधवांचा रिस्पॉन्स कसा होता?
विचारा की. हा जो आपला दौरा आहे तो तळागाळापर्यंत गेलेला आहे आणि ही जी लढाई आहे ती सर्वसामान्य माणसाची झालेली आहे, सर्व तळागाळातल्या माणसाची झालेली आहे. ही कुठल्या संघटनेपुरती किंवा कुण्या एकट्या व्यक्तीपुरती मर्यादित नसून सर्वच दत्ताभाऊ आहेत, सर्वच कार्यकर्ते आहेत. मी बी त्यांचा कार्यकर्ताच आहे. या हिशोबाने हा सगळा कार्यक्रम चाललेला आहे. यात कुणी नेता नाही, कुणी पुढारी नाही आणि कुणी हा प्रमुख नाही आहे. कुणीतरी पुढे असला पाहिजे म्हणून मी फक्त पुढे चालतोय. सगळे जमात बांधव सगळे सारखेच आहेत आणि हा जो विजय मिळेल आणि जे काय त्याचं श्रेय असेल हे सर्व जमात बांधवांना, सर्व संघटनाला, सर्व नेत्यांना असेल.
हे ज्यावेळेस तुम्ही संपर्क दौरा करत होता त्यावेळेस प्रत्येक गावामध्ये काही काही ठिकाणी दोन दोन संघटना असतात, दोन गट असतात. मग असं कुठं तुम्हाला जाणवलं का की दोन गट आहेत त्यामुळं संख्या कमी आली किंवा ह्या गटाकडे जावं लागलं आणि त्या गटाकडे जावं लागलं, असं कुठं जाणवलं का?
सगळ्यात श्याम, तुम्हाला एक विनम्रपणे सांगतो आणि सर्व संघटनेच्या प्रमुखांना सध्या मला खूप त्यांचं एक अभिनंदन करावं वाटतं की कुठल्याही जिल्ह्यात जाऊ द्या, मी तिथं संघटना आहेत, परंतु ज्यावेळेस मी महाराष्ट्र दौऱ्याच्या अंतर्गत जिल्ह्यामध्ये येतोय तर मी असा कुठला व्यक्ती ठेवला नाही की त्याच्याशी संपर्क केला नाही. मग ती कुठलाही संघटनेचा अध्यक्ष असू द्या किंवा तो कुठल्या पक्षाचं काम करत असेल, प्रत्येकाशी संपर्क केला आणि प्रत्येकाने आपापले मतभेद बाजूला ठेवून सर्व संघटना एकत्र येण्याचं काम या दौऱ्यामध्ये मला दिसून आलेलं आहे. आणि आपल्या जमात बांधवाची एकी या पूर्ण दौऱ्यामध्ये मला दिसून आलेले, पूर्ण संघटनाचे सुद्धा, ज्यांचं कुणाचं जमत नव्हतं असा काय माझ्यासमोर तर कुठला प्रश्न आला नाही, परंतु सर्व संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि सर्व जमात बांधव सुद्धा एकत्र आलेला आहे.
हा दौरा करत असताना कुठून विरोध वगैरे काय तुम्हाला झाला का हे दौऱ्यासाठी?
नाही नाही, आतापर्यंत मी दौरा केला, मला कुठूनही विरोध झाला नाही. जमात बांधवाचाच एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि त्या त्या जिल्ह्यातल्या सगळ्या संघटना आहेत स्वतः त्याच्यात उतरल्या आहेत. आणि मी जायच्या अगोदर तिथल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सगळी तिथली राहायची, आमची जायची, तिथल्या हॉलची, आमच्या मिटिंगची सगळ्या व्यवस्था सगळ्यांनी मिळून केलेल्या आहेत. त्यामुळे कुठेही असा मला अनुभव आला नाही आणि कुठेही असं वाटलं नाही की बाबा कुणाची तेढ आहे वगैरे काय नाही. खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद जमात बांधवांनी दिलेला आहे आणि हाच प्रतिसाद आपल्याला 10 डिसेंबरला हिवाळी अधिवेशनावर दाखवायचा आहे.
कोळी बांधवांचे 2-3 गट आहेत महाराष्ट्रभर, त्यातले तुम्ही कुठल्या गटाचे?
आम्ही कोळी महादेव गटाचे आहेत, परंतु जरी 3 गट असले तरी कोळी महादेव, मल्हार, ढोर, टोकरे कोळी, डोंगर कोळी हा सर्वांचा प्रश्न एकच आहे. त्यामुळे हा पूर्ण गट एक असणार आहे.
महाराष्ट्रात अनेक अभ्यासक मंडळी आहेत, अनेक जमिनी स्तरावरून लढा देणारे एक बांधव आहेत, काही पॉलिटिकली, काही रस्त्यावर उतरून, काही राजकारणाच्या माध्यमातून किंवा अभ्यासाच्या माध्यमातून कोर्टाची लढाई, हे सगळे गट तुम्हाला सपोर्ट करतात असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, आपल्या महाराष्ट्रामधील उर्वरित OTSP क्षेत्रातील जेवढे अभ्यासक मंडळी आहे, जेवढे वकील मंडळी आहेत, जेवढे नेते आहेत, जेवढ्या संघटना आहेत, त्या सर्वांनी सपोर्ट केलेला आहे. ते सर्व आमच्या सोबत आहेत आणि अभ्यासक मंडळीवर आपण जबाबदारी दिलेली आहे निवेदनाची आणि तेथे जाण्याची, आपलं डिस्कस करण्याची, चर्चा करण्याची त्यांच्यावरती जबाबदारी दिली. आपण एक त्याच्या वेगवेगळ्या कमिट्या केलेल्या आहेत आणि त्यांचे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळं पूर्ण अभ्यासक असतील, वकील असतील किंवा संघटन प्रमुख असतील, सगळे आपल्या सोबत आहेत. कुणाचाही याला विरोध नाही, या सगळे ताकदीनं उतरलेले आहेत आणि या सगळ्या संघटना मिळूनच हा संघर्ष खूप मोठा होणार आहे आणि येणाऱ्या 10 तारखेला तुम्हाला तो संघर्ष दिसून येईल नागपूरमध्ये.
नागपूर हिवाळी अधिवेशनात 10 तारखेला तुम्ही साधारणतः जमात बांधवांची किती संख्या अपेक्षित धरली आहे जिथे नागपुरात येईल?
आतापर्यंत आम्ही 5-5.5 लाखाचा मोर्चा बोलतोय आणि 5-5.5 लाखाचा मोर्चा व्हायलाच पाहिजे, कारण जो प्रतिसाद आहे लोकांचा त्या प्रतिसादामुळे आम्हाला एक आत्मविश्वास आलाय की 5-5.5 लाखाचा मोर्चा 100% झाला पाहिजे आणि होणार.
होऊ शकतो तेवढा.
ज्या तुम्ही तिथल्या नागपूर हिवाळी अधिवेशनात जो मोर्चा काढलाय त्या मोर्चाचं आणि धरणे आणि अन्नत्याग आमरण उपोषणाचं तुम्ही बोललात, तर त्याचं स्वरूप कसं असणार आहे?
आमचं मोर्चाचं स्वरूप असं असणार आहे की 8 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, कोकणाचा काही भाग आणि मराठवाड्यातला काही भागातून आम्ही गाड्यांची रॅली घेऊन TRTI ऑफिसवरून पुण्यावरून निघणार आहेत. पहिला आम्ही अहिल्यानगरला संध्याकाळची सभा घेणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता छत्रपती संभाजीनगर 9 तारखेची छत्रपती संभाजीनगरची सभा घेऊन आम्ही अकोलेच्या दिशेने मार्गस्थ होणार आहेत. मग येताना जी आमच्या रस्त्यातली गाव आहेत त्या सगळ्या गावांना भेटीगाठी देत आणि ही जी रॅली आहे ती रॅली खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे. 500, 1000 गाड्या, 1500, 2000 गाड्या होणार आहेत त्या गाड्याचा आणि या गाड्याचा त्रास सरकारला 100% होणार आहे आणि सरकारने ही लक्ष वेधण्यासाठीच आम्ही ही गाडीची रॅली नागपूरपर्यंत केलेली आहे. तर ही 3 दिवस ट्रॅफिकचा सामना सरकारला 100% करावा लागणार आहे. आणि जर आम्ही त्या रॅलीनं 10 तारखेला 10 वाजता आम्ही नागपूरला पोहोचणार आहे आणि आल्यानंतर आमचं जे मुख्य ठिकाण आहे जिथून आम्ही मोर्चा मार्च करणार आहोत तिथून आम्ही परत मोर्चानी निघणार आहोत आणि मोर्चानी जाऊन ज्यावेळेस मोर्चा आमचा संपल त्यावेळेस मोर्चाचं रूपांतर हे उपोषणात होणार आहे. अन्नत्याग उपोषण म्हणजे अमरण उपोषणात होणार आहे. कोणी आम्हाला म्हणत असेल त्याची परवानगी मिळणार नाही किंवा काय मिळणार नाही, परंतु हा संविधानिक आमचा हक्क आहे आणि संविधानाने आम्हाला आंदोलन करण्याचा, अन्नत्याग करण्याचा हक्क दिलेला आहे. त्यामुळे कुणी जरी आम्हाला अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही जास्तीत जास्त 300, 400, 500च्या संख्येने पूर्ण महाराष्ट्रातील जमात बांधव उपोषणाला बसणार माझ्यासोबत.
नेहमीप्रमाणे सरकारनं जर का याही वेळेस तुम्हाला आश्वासन देऊन उठवलं तर तुम्ही काय करणार? नाहीच दिलं तर पुढची दिशा कशी असणार आहे?
ह्या वेळेच्या आश्वासनावर कुणीही थांबणार नाहीये. आमचं मोर्चा एक दिवसाचा असतो आणि विसर्जित होत असतो, त्यामुळेच आम्ही आमरण उपोषण, मोर्चाचं रूपांतर आमरण उपोषणामध्ये करतो साहेब. ह्या माझ्या जमात बांधवाचं दुःख बघितल्यामुळे मला जाणवलं की आपलं दुःख काहीच नाहीये. त्यामुळे ह्या जमात बांधवांसाठी मला माझं जीवन, माझा जीव द्यावा लागला आणि मला त्या उपोषणामध्ये जरी मरण आलं तरी मी खूप माझे चांगलं भाग्य समजल. परंतु जोपर्यंत आम्हाला 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवरनं जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र GR किंवा परिपत्रक पारित होणार नाही तोपर्यंत मी उपोषणावरून उठणार नाही. मी घरातून बाहेर पडताना सांगितलंय, मी निघालोय माझ्या जमातीसाठी आणि जर आलो तर तुमचा, नाहीतर मी माझ्या जमात बांधवाचा ही सांगून निघालेलो आहे घरातून.
या सरकारकडून काय अपेक्षा?
ह्या सरकारला एक नम्रतेची विनंती आहे आणि आता सध्या जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, आणखीन पण आम्ही त्यांचा रिस्पेक्ट करतोय, तर त्यांनी आम्हाला ह्या दीनदुबळ्या गरीब जमात बांधवांना समजून घ्यावा की तुम्ही 2014ला चुनाभट्टीला आश्वासन दिलं होतं या जमात बांधवांना की आम्ही आल्यानंतर पहिल्या मीटिंगमध्ये तुमचा प्रश्न आम्ही सोडू, 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवरनं जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र तुम्हाला देऊ, हा त्यांचं आश्वासन आहे. आज साहेब 2014 ते 2024 10 वर्ष झाली, आता 25 चालू आहे, 11 वर्ष झालेले आहेत. त्यांना तो जो विसर पडलेला आहे तो ह्या मोर्चाच्या माध्यमातून दाखवून आम्ही त्यांना याचा जाब विचारणार आहेत. काही झालं तुम्ही बोलला होता देता की जाता? मग आता सध्या तुम्हाला बोलण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही सध्या देता की जाता? आमची ताकद तुम्हाला दाखवून देऊ. आम्ही सर्वे केल्याप्रमाणे जर तुम्हाला त्या 25 आमदाराचं काय वाटत असेल तर ह्या महाराष्ट्रातील 80 ते 85 आमदार पाडायची ताकद हा OTHP ला जमात बांधव ठेवतो, एवढं लक्षात ठेवा. 80 ते 85 तुमचे मतदारसंघ तुमचे अडचणीत येणार आहेत आणि पुढच्या वेळेस येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या विरोधात आम्ही मतदान करणार जर तुम्ही आमचा प्रश्न नाही सोडवला तर, हे तुम्हाला आज मी सांगतो.
तर हे होते महाराष्ट्रातील आदिवासी कोळी बांधवांचे मोठे नेते माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब. यांनी आपलं स्पष्ट आणि परखड मत व्यक्त करून शासनाला तसेच कोळी बांधवाला विरोध करणाऱ्याला स्पष्ट संदेश दिला आहे. सरकार न्यूजसाठी श्याम कोळी. कट करा.